मोबाईल चेक करा, बाबांना घराचे फोटो पाठवले असतील.
ओ. <laughs>
सूरज इस्टेट डेव्हलपर्स यांचे रॉयल प्लॅनेट, ताराबाई पार्क, निरुईकर कॉलनी यामधील प्रॉमिनंट लोकेशनवरील प्रीमियम हाऊस, जिम, बास्केटबॉल कोर्टपासून EV चार्जिंगपर्यंत सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त पार्किंगसह कोल्हापुरातील सर्वोत्तम 2 आणि 3 BHK luxurious units. Royal Planet, Rajesh Motors समोर, ताराबाई पार्क, kolhapur.
कोल्हापुरातील श्री एकवीरा दत्त भिक्षालिंग मंदिरात भाविकांची मांदियाळी. कोल्हापुरातील रविवार पेठेत असणारं श्री एकवीरा दत्त भिक्षालिंग मंदिर हे एक जागृत देवस्थान मानलं जातं, कारण या मंदिरात श्री दत्त प्रभूंच्या पादुका आहेत. तसेच या मंदिरात 3 लिंग स्वरूपात श्री दत्त प्रभूंची पूजा बांधण्यात येते. या ठिकाणी श्री दत्तप्रभू भिक्षा ग्रहण करतात अशी भाविकांमध्ये श्रद्धा आहे. वास्तविक kolhapur हे श्री दत्तप्रभूंचे आजोळ देखील आहे. करवीर क्षेत्री भक्तांवर कृपा करण्यासाठी नगरात भिक्षा मागून दुपारच्या वेळी भिक्षा ग्रहण करण्यासाठी श्री एकवीरा देवीच्या अर्थात श्री रेणुकाच्या सानिध्यात ते येतात अशी आख्यायिका सांगितली जाते. श्री दत्तप्रभूंना एकवीरा देवीने भिक्षा दिली म्हणून हे भिक्षास्थान असल्याचंही सांगितलं जातं. मंदिराच्या जवळ श्री एकवीरा देवीचे मंदिर असल्यामुळे या मंदिराला श्री एकवीरा दत्त भिक्षालिंग मंदिर म्हणून ओळखले जाते. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात महाराष्ट्रभर दत्त जयंती उत्साहात साजरी होत आहे. याच पार्श्वभूमीवर श्री एकवीरा दत्त भिक्षालिंग मंदिरात श्री दत्तप्रभूंची सालंकृत पूजा बांधण्यात आली आहे. तसेच विविध धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आज सायंकाळी 5:54 जन्मकाळ सोहळा तर रात्री 8 वाजता पालखी सोहळा होणार आहे. रात्री 10 वाजता भावगीत व भक्तिगीतांचा सांस्कृतिक कार्यक्रम तसेच उद्या सकाळी 9 ते 12 या वेळेत नगर प्रदक्षिणा काढली जाणार आहे. दुपारी 1 वाजता आरती आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. आज सकाळपासूनच श्री दत्तप्रभूंचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी मांदियाळी मंदिरात पाहायला मिळाली. maza maharashtranews kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.